नमस्कार मित्रांनो, मी kokan_kar_sagar आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागतच करतो. तर पहिले म्हणजे एकदम कशा आहेत मित्रांनो, एकदम मजेत ना? सो एकदम मजेत असेल. सो आपल्या नवीन चॅनलला असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब आणि बेल घंटी वाजवायला विसरू नका. सो चला तर मग आजचा ब्लॉग तुम्ही समजत असेल कशाबद्दल मित्रांनो होणार आहे, एकदम खूप मस्त होणार आहे. आणि काल मी गावावरून आलो, आता ह्या दिव्यालाच नसेल, आताच्या इथेच आहे रूमच्या इथे, आताच्या इथे घरी आहे. तर मामाचा घर तर खाली आहे, म्हणजे फ्रेश वगैरे झालो मस्त की आणि वरती आलो आहे. तर आता आम्ही तिघंजण जाणार आहोत, तर कोण असेल तर नक्कीच तुम्हाला समजेल. सो तो मित्र आम्हाला पनवेलला भेटणार आहे आणि कोणता गड असेल तुम्ही नक्कीच थंबनेलवरून बघितलं असेल. तर आम्ही कुठल्या गडावर जातो नक्की तुम्हाला सांगेन आणि फुल डिटेल वगैरे सांगेन, म्हणजे कसं जायचं वगैरे कसं नाही. तर हा तुमचा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही तर आला असाल तर नक्कीच सांगा, गेला असेल कुठे वगैरे Comment करा. सो कसं जायचं वगैरे तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. सो आता इथून ठाण्यावरून जाऊ आम्ही, कसं जायचं ते नक्की तुम्हाला समजेल. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. मित्रांनो आता दिवा स्टेशनला आम्ही उतरलो आहे. सो आता बघू किती वाजता ट्रेन लागेल. सो आता ही गेली कर्जत. सो आता आम्ही इथून ठाण्याला जाणार आहे. ठाण्याच्या इथून आमची पहिली फास्ट ट्रेन सुटून गेली. सो आता इथून नक्कीच तुम्हाला समजेलच. मित्रांनो फायनल आम्हाला लोकल भेटली. सो आता इथंच बसलाय आणि लगेच इकडनं आली. सो आता इथून आम्ही किती वाजता नंतर नक्की समजेल. तिथून 8:15ची आम्हाला, सॉरी 8:03ची आहे आणि इथून लगेच लोकल भेटली. तर लोकलने हॉर्न दिलेला आहे आणि आता ठाण्याला पोचू लगेच. तो संपूर्ण बघा ब्लॉग कंटिन्यू. फायनली पनवेलला आम्ही पोहोचलो, मी आणि आदित्य आणि सर्वेश येत असेल. सो आता किती वेळ लागेल काय माहिती, कारण तो आता जुईनगरला होता, त्याच्यामुळे आम्हाला थोडा लेट होईल. मग सो आता बघूया. मग इथून आता आम्ही पहिले पाण्याची बॉटल वगैरे घेऊ, नंतर मग आला का मग लगेच जाऊ लोकेशनला. मित्रांनो आता फायनली रिक्षात वगैरे बसलोय, तर रिक्षाने इथून जातोय ठाकूरवाडी ना सर्व ठाकूरवाडी. फायनली सर्वेश पण आला, तो त्याला तुम्ही बघितलं असेल आपल्याला किती ब्लॉगमध्ये वगैरे. आता इथून किती अंतर आहे ते ह्यालाच माहिती आहे आणि जास्त करून आम्हाला एवढं माहिती नाही आणि कोणत्या गडावर जायचं ते नक्कीच तुम्हाला सांगत आहे. सो लोकेशन वगैरे आणि आता इथून रिक्षाने किती भाडं वगैरे आहे ते नक्की तुम्हाला शॉर्टमध्ये सांगेन. थोडा नाश्ता वगैरे घ्यायचा आहे, नंतर नाश्ता वगैरे घेऊन झाले ना, नंतर मग नाश्ता वगैरे घेतला ना तर मग तुम्हाला पुढचं वगैरे सांगितलं. आणि गडाचं नाव काय आदित्य? Kalavntin गडाचं नाव आहे. आणि अजून एक आम्हाला गड फिरायचे, दोन गड फिरायचे आहेत. मग सो इथं वाजलेत आता 9 वाजले, इथेच 9 वाजलेत. तर बघूया आता कसं काय ते, पण आम्ही लवकर पोहोचू कारण आम्हाला रायगडवरती चढतो तशी सवयच आहे. तो दमायचा स्टॅमिना नाही आम्हाला. पण पाणी मेन वगैरे भरपूर व्यवस्थित घेऊ वगैरे पिण्यासाठी. नाश्ता वगैरे घेतला का मग पुढचं वगैरे तुम्हाला सांगतो.
मित्रांनो फायनली आता आम्ही पोचलो गडाच्या इकडे, Kalavntin गड. तर आम्हाला दुसरा एक गड करायचा आहे, पण सो आता इथं 10 वाजले, बघू करू आम्ही तो पण गड वगैरे. तर सर्वेश आणि आदित्य आता पुढे वगैरे चालतो आणि पुढे समोर बघा गड खतरनाक वगैरे दिसते. आता तिकडे पहिला हॉटेलला जाऊन म्हणजे तयारी करायला लागेल इकडे, म्हणजे हॉटेलला जाऊन जर म्हणजे नाश्ता वगैरे खायचा आहे. कारण आता घेतला आम्ही नाश्ता, तो खाऊ मस्त की, कारण सकाळी उठलो त्यानंतर काही घेतलंच नाही. तो हा गड आपला फर्स्ट टाइम आहे, म्हणजे मी पण इकडे आलोय आणि तुम्ही पण नक्कीच पूर्ण बघा आणि दर्शन घ्या महाराजांचं. टी शर्ट पण घातले आपली, मी मानगावकर रायगडचीच घातले. सो नक्कीच हा संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. तर आमचा प्लॅन म्हणजे मी ठरवलेला, मला माहिती नव्हतं जेव्हा मी गावावरून आलो तेव्हा मी आलो आणि मला हे कुठेतरी दुसरीकडे जायचं, पण त्यांना शिकवले गडावर जायचं, म्हणजे बरा झाला, आपलं पण दर्शन होईल आणि तुमचं पण समजलं दर्शन पण होईल आणि रूट वगैरे कसं ते तुम्ही नंतर थोडं वगैरे सांगत आहे. सो संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. तर लवकर पोहोचूच, मग नाश्ता वगैरे करू, मग सुरुवात करू चढायला. आणि कसं चढायचं वगैरे आहे गड तर नक्कीच तुम्हाला समजेलच. जे कोणी गेलं असेल तर नक्कीच Comment करा, खूप मजा येईल एकदम खतरनाक. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग कंटिन्यू. आता फायनली आता आम्ही नाश्ता करतोय या वडापाव खायला, कारण मगाशी आम्ही वडापाव घेतलेला आणि इथं थांबलोय हॉटेलमध्ये, कारण इथे ह्यांनी मॅगी सांगितले. अजून आम्हाला एवढा इथं पुढे वरती चालत जायचं आहे. सो वडापाव खातो वगैरे, मग नाश्ता वगैरे करून <clears throat> मग ट्रॅकिंगला स्टार्ट, कारण दुसरा पण गड करायचा आहे, त्याचं पण नक्कीच तुम्हाला सांगेन वगैरे. हां, आणि मग आता थोडं चार्जिंग वगैरे लावतो, कारण चार्जिंग पण कमी आहे आपल्या मोबाईलला. सो नाश्ता वगैरे करा, या मग तुम्ही मग खायला घेऊन जा मग. मित्रांनो सुरुवात केली आम्ही आता चालायला. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे अजून तर लय टाईम आहे, म्हणजे इथून सरळ जावं लागतं ना आपल्याला. आणि आद्या वाहिनी चष्मा लगेच घालून गेलो, फुल मॅगी वॅगी खाल्ले झप्प झुपमध्ये. आणि आता इथून असं फक्त चालत जायचं आहे कच्च्या रोडनी, आणि नंतर मेन पायंड्या कसं स्टार्ट होणार आहेत त्या गडाच्या तर नक्कीच तुम्हाला समजेल. सो अजून कोण आमच्यातला गेलंच नाही, सो आता आम्हीच पहिला जात आहे. यांनी ठरवलं आहे आणि खूप चांगला प्लॅन केला. तर पुढचा पण आता आपण दुसरा गड वगैरे बघू. आणि मग ऊन तर आहेच, आता वाजलेत 11:30 तरी वाजलेत आणि उन्हातून भर उन्हातून आता आम्ही हां काय बोलता तर आता भर उन्हातून आता वरती एवढं चढायचं आहे, पण व्यवस्थित काळजी वगैरे करत आणि नक्कीच संपूर्ण बघत राहा ब्लॉग. मित्रांनो लास्ट इथपर्यंत बाईक येऊ शकते, पुढून रस्ता एवढा आलेला तो इथून स्टॉपच होता आणि इथून असा कच्चा रोड आहे. सो आता आम्ही तिघं चालतोय. घाम तर बघितलं असेल खूप आहे, कारण अजून <clears throat> त्या पायंड्या अजून चालू नाही झाल्या, त्या अशा एकदम आहेत पायंड्या एकदम गडावरती चढायला. तर सो आता इथून असा कच्चा कच्चा रोड आहे, तो चढतोय, म्हणजे असं इथून थोडी चालतोच वगैरे. पण तुम्ही आलात ना बाईक वगैरे घेऊन तर लास्ट इथं येऊ शकता, इथपर्यंत राहू शकता, म्हणजे बाईक वगैरे आणली तर त्या कार आणली तर तिथंच पार्किंग करावं लागेल तुम्हाला. पण सो असं कच्चा रोडनी मला वाटतं इथून पावसात इथून पाणी वगैरे असेलच, रिक्स वगैरे असते, जास्त करून पावसातून येतच नाही वगैरे. सो असं म्हणजे सकाळीच आहे आमचं चुकलं, सकाळीच आहे पाहिजे तो स्वतः एवढा तरी पण स्टॅमिना आहे आमच्याकडे, कारण लगेच जमणार नाही. आता इथून कंपोज झालं आमचे, इकडून रस्ता गेला इकडून गेला.
सो इथूनच जाऊया, चांगलं आहे कारण तिकडून थोडासा जंगलातून आहे. चला तर मग कंटिन्यू पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. एकदा पायंड्या चढायला सुरुवात केल्या आपला चालू होईल ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो एवढा वरती आलो आहे पण सिटी बघा. सो Panvel सिटी आहे ती. थोडा तिथं मध्ये आम्ही थांबलेलो, आम्हाला मित्र पण भेटले दोघं, एक साताऱ्याचा आणि एक रत्नागिरीचा आहे. सो आता इथं थोडा वेळ बसलेलो, नंतर आता एवढा चालतो 20 मिनटात आम्ही एवढं एवढं कवर केलं. सो दोन रस्ते आहेत, तिकडून आहे म्हणजे गाव वगैरे ते मित्र बोलत होते तिकडून एक आहे. आणि स्वतः इथूनच चालत जातो आहे. आणि एवढी सिटी बघायला ना इकडे खतरनाक भारी दिसेल. अजून अजून वरती गेलो वगैरे ना का खूप अजून चांगली व्यवस्थित दिसेल, चांगली मस्त एकदम दिसेल. वारा वगैरे बघूया. तर स्वतः गरम तर एवढं झालं ना खतरनाक. आणि इकडे पुढे आता चालत जाऊया शेवट पण. मित्रांनो इकडून आता आम्ही आलो वरतून आणि सिटी बघा कसली दिसते Panvel सिटीवरनं. तर समोर बघत असेल तर आपला गड, इकडे एक गड आहे, इकडे गड आहे. सो इकडे गड तुम्हाला मी नक्की सांगतो. आणि इकडे तुम्ही आलात ना तर इकडे लास्टला वरती एक घर आहे, थोडा तुम्हाला आराम वगैरे करायचा असेल तर करू शकता. फुल टोटली जमलं, आधी तर खालीच आहे. तर गड आहे मित्रांनो Kalavntin गड आणि इकडे प्रभाती गड. तर इकडे आपलं जायचं आहे वरती चढून, ते सीडी आता इकडे चालवणार आहेत. आणि सो आधी तर इकडे खालीच आहे आणि सिटी बघायला तर लय मजबूत भारी एकदम आहे. सो संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू. पोचू टायमात, आत्ता वाजलेत बरोबर 11:30. सो पोचायला अजून तरी पण किती वाजेल काय माहिती. तर मित्रांनो प्रबलगड आणि Kalavntin गड इकडेच आम्हाला ते आता बोर्ड तुम्हाला मी दाखवलंच वगैरे, फोटो वगैरे टाकलेले ब्लॉगमध्ये तो. सो आता इथून जातोय पण बघूया, म्हणजे कंपोज झालं आहे, समजत नाही कुठला आहे कुठून काय. दोन्ही रस्ते आहेत, तिकडे गेला आणि इकडे गेला. सो तिकडून ते ट्रॅकिंग वगैरे करतात, म्हणजे रशी वगैरे ते आहे. आणि इकडून नुसतं असा कच्चा रोड गेला आहे वरती. सो आता मुलं वगैरे चालते, हे दोन मित्र आम्हाला भेटले आहेत, एक साताराचा आणि एक रत्नागिरीमध्ये. सो ते आम्हाला भेटलेच आमच्यासोबतच, सो आता सोबतच आम्ही. आणि मग पण असं फुल रानातून एकदम खतरनाक रानातून होता, पण एवढं जमलं ना म्हणजे बोलताना पण एवढं हे नाहीत. तर इथं आता पुढे बोर्ड वगैरे आहेच आणि इकडे घर आहेत असे खतरनाक वाटतो. आणि फर्स्ट टाईम एवढं आलो खतरनाक मस्त की तुम्ही पण एन्जॉय करा आणि लास्टपर्यंत बघत राहा. आणि इकडे आता चालत चालत आलो आम्ही मित्रांनो. तर इकडे आता मला गाव लागलं आहे, तिथून मधून स्टॉप घेतलं तेव्हा पन्हाळगड आणि प्रबलगड आणि का प्रबलगड इकडेच आहे वाटतं बाजूला. आणि काय मित्रांनो Kalavntin गड इकडे आहे आणि इकडून हा गाव लागतो. सो इकडून गावात नाही लागतो आणि तिकडे प्रबलगड. सो तिकडे पण जायचं आम्हाला, पण आम्हाला हा इकडे करायचं आहे. मस्त एकदम आहे वातावरण, आंबा वगैरे झाडा खूप मस्त आहे आणि इकडून गाव आहे, खूप सुंदर आहे. सो आता इकडून आता आम्ही ट्रॅकिंग तर चालूच आमची, तर चालतोच आम्ही आता मस्त की लवकरच आम्ही पोचू.
आवडलं काय काय.
आता 12 वाजायला आलेत, खतरनाक सीन. आणि समोरून बघा असं वाटतं भारी एकदम. सो Comment करा नक्कीच, तुम्ही पण या. आणि पावसाच्या टायमाला आला तर आता खूप मस्त की सीन वगैरे बघण्यासाठी आहेत. आणि पण थोडी रिस्क पण वगैरे आहे, कारण पावसाच्या टायमाला इकडे, कारण तो आता आम्ही चढणार आहोत म्हणजे वगैरे असं पायंडे वगैरे ते खतरनाक. म्हणजे रायगड, आपला रायगडचा बघितलं असेल ब्लॉग, किल्ले रायगडचा. सो आता हे कसं आहे ते नक्कीच तुम्हाला समजेल, किंवा मी पण आता फर्स्ट टाइम जातो पहिल्यांदा. सो आता ह्याच्या पुढे पण खूप खूप आम्हाला करायचे चांगले गड वगैरे. सो कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत राहा. मित्रपरिवार आपले चालत आहेत मस्त की गडावरती. मित्रांनो असं आम्ही राहणार जातो. सर्वेश भाई इकडे तर बघ, आद्याचा बघ चेहरा, तो आद्या बघा भाई. आता गार लागत आला ना असा जंगलातून भाई, खतरनाक असा. सो पहिले तिकडे एकदम हे होतं, पण आता एवढा जंगलात आहे ना खतरनाक गार वाटतंय. तुम्ही पण आला असेल, जर आला नसेल तर नक्कीच या मित्रांनो. तर असे बाकीचे येतात मित्र, म्हणजे जी सकाळी <laughs> नाही काही म्हणतो आदित्य भाई, या मित्रांनो. असं नाही कारण तो पहिला दमला तिथे, कारण आता इथे एवढा गार वाटतं ना ह्या रानातून असा खतरनाक. तर चला तर मग आता आम्ही लवकरच पोचू, कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत राहा. मित्रांनो असा रोड बघा आता, हा तो जंगलामधून आता डायरेक्ट हा असा रोड कच्चा एकदम फुल डेंजरस एकदम. पाय वगैरे सटकला ना भाई गेला. फक्त व्यवस्थित व्यवस्थित हे बघा. आता मोबाईल झाडून आला असं खाली. आमची पब्लिक बघा येते, एकदम रिक्स आहे एवढा पण आहे, पण पावसाळी खतरनाक वाटतं मला. सो आम्ही चढतोय तरी पण बाकी ती मुंबईचे वगैरे आहेत वर तिथे लय पाठीच एवढं कवर करतो ना आम्ही, खतरनाक जबरदस्त.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि इकडे हे बघा गुफा बघा, बघूया चढून वरती कसं दिसत.
हो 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 हो.
बाई साफ गुफा बघा कसली खतरनाक.
कशी की
आवाज घुमतो बघा, आवाज आतमध्ये जायला रिक्स वाटते. सो आम्हाला इकडे इकडे पुढे जायचं आहे.
हो हो.
हां मोठी आहे बघे.
ये लय आता.
आणि समोरचं वातावरण बघा खतरनाक.
कशा.
भाई आपला आद्या बघा मस्त एकदम. आणि इकडे बघा एवढा वरती.
नाही तो बघ, ब्लॉक करून येत म्हणणं.
हा नको रिक्स वाटते, कारण आमच्याकडे पण आहेत ना त्याच्यामुळे. सो आता इकडून आता आम्ही गुफा वगैरे बघून पुढचा रस्ता अजून आहेच आपला. म्हणून हा एवढा वरती खालना चढत चढत आलो आम्ही. इकडे जरा बसलोय, इथं म्हणजे असं झोपडी आहे. आणि आम्हाला इथून ट्रॅकिंग आता करायची आहे पूर्ण अशी वरती दर दर जायचं कातल्याने. सो व्यवस्थित जाऊ, कारण पुढची तिकडची मुंबई म्हणजे आहे ती बरोबर, तिथं कसे ते त्यांचं आम्हाला हे वाटतंय. भाई चढतोय बघा असं मित्र हा. आणि आता हे इथून चढत चढत असं जायचं आम्हाला इथून डोंगरावर, नंतर मग त्या पायंड्यावर इकडून स्टार्ट होणार आहे त्या. सो पूर्ण कंटिन्यू बघा. आता ही मेन आता सुरुवात आहे आमची एवढं जायची. आणि माझी तर फर्स्ट टाइम आहे ट्रॅकिंग म्हणजे एवढी. सो आता शूज वगैरे आहेत एकदम व्यवस्थित. सो आम्ही आता चढूच, आमचा आहे जिद्दच. सो खतरनाक तो ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो स्टार्ट झालेल्या आहेत पायंड्या. सो आता हा एवढा कातल, सो इथून पावसातून एवढा रिक्स आहे ना खतरनाक भाई. आद्या भाई बघा खतरनाक. आता असं एवढं चढायचं आहे, फक्त सेल्फी स्टिक असते तर एकदम व्यवस्थित झालं असतं.
आता एवढा कसा जायचा, एका हाताने चढायचा आणि एका हाताने शूट करायचा मित्रांनो, फुल रिक्स आहे. चला पण तुम्हाला नेमकं नेमकं दाखवीन, कारण पहिला चढायचं आहे आणि महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. सो कंटिन्यू पूर्ण बघत राहा. आता एवढं बघून एवढं भारी म्हणजे हे तर काय करू, म्हणजे ब्लॉग शूट करू का चढू फक्त असं झालंय. सो खतरनाक. सो एक हातात हे धरायचं आहे, पण काय ना, पण महाराजांचं दर्शन लवकर घेऊ, फटफट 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 चढू मी एकदम.
हा काय
आणि कुत्रा बघ असा झोपलेला आहे. सो असं चढत चढत जायचं आणि वातावरण बघ, फक्त एक हात तर इकडे गेला गेला आधी भाई चालतोयच खतरनाक. आणि इकडून एवढा गार गार वाटतंय ना, खतरनाक मजा वेगळी आहे भाई.
फोटो.
मित्रांनो आता आधी इथून आवाज देणार आहे आणि आवाज डबल बघा कसा ऐकतो एकदम. आला का आवाज भाई? आता महाराजांचं नाव घे आदित्य, घे.
चला पुढे जाऊ. वरती वरती अजून घुमेल, वरती आवाज अजून घुमेल.
हा ओके ओके चालेल. आधी म्हणतोय
ते दोघं जण कुठे?
आहे तर इथं सर्वेश आणि मित्र बसलेले भाई.
निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाच्या
आणि आधीने आवाज दिलेला आहे खतरनाक. आणि वरती जाऊन महाराजांचा आवाज देणार, कारण अजून घुमेल खतरनाक. आणि Panvel सिटी बघा कशी दिसते खतरनाक. म्हणजे ह्याने प्लॅन केला खतरनाक, मस्त वाटलं. पण पावसातून आहे ना खतरनाक चढतेच वरती. चला कंटिन्यू पूर्ण बघत राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो या लिंबू रस पियाला.
अरे घे
सो इथं आम्ही आता बसलोय वरती येऊन जरा, म्हणजे ते चढून वगैरे.
घे घे
आणि समोरचं सीन तर बघाल खूप
घे घे, मी
घे घे घे
मस्त वाटतंय.
घे घे.
या मस्त की आता पितो लिंबू जरा जरा मस्त की.
घे सगळे घेतात.
अरे पी, अरे येडे मी एनर्जी आहे.
हा हा एक नंबर खतरनाक.
एनर्जी यार काय.
सो मी सर्व स्टाईल घेतल्यानंतर हे घेतील. सो अजून वरती चढायचं आहे, संपूर्ण बघा ब्लॉग शेवटपर्यंत लवकरच.
माझा मोबाईल.
तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो वरती गडावरती. आणि समोर बघा डोंगर केवढे मोठे आहेत. पण सो असं झालं की वरती चढण्यासाठी 30 रुपये चार्ज आहे ते काकांकडे, पण असं आपलं आमच्याकडे सगळ्यांकडे ऑनलाईन आहे. आणि आम्ही तिथेच ज्यूस पियालो, तिथेच कॅश संपली आमची. सो तिथे कॅश आता ऑनलाईनच आहे, पण इथून पण किती बघा असं रिक्स आहे. सो फायनली पोचलो गडावरती. पण ती गड मित्रांनो हा, आणि हा प्रभारगड समोर दिसतो तुम्हाला. सो आपण तिकडून जाण्यासाठी पण तो तिकडून जाण्यासाठी आहे. आणि असं आपल्याला आता वरती बघतोय, आता आमच्याकडे आता कॅशचा वगैरे चालू आहे, कारण दादाकडे कॅशच पाहिजे त्याच्यामुळे ते. तर Kalavntin गडवरती पोचलो फायनली. आणि हा समोर गड बघायला तो पण तिकडून आहे रस्ता जाण्यासाठी. सो पण एवढा म्हणजे भारी वाटलं ना, रिक्स तर आहेच थोडीफार. आणि इकडून खाली गाव वगैरे समोर गाव आणि तिकडे Panvel सिटी आहे. सो आता वरती असं रशीने चढायचं आहे. फायनल आलो आहे तर चढणारच वरती आणि तुम्हाला व्ह्यू दाखवणारच. तर लास्टपर्यंत बघत राहा, बघूया पुढे पुढे काय होतं ते. पण आता सर्वेस पहिला चढत आला आहे गडवरती, Kalavntin गड समोर बघताय तर मस्त की आता वरती माणसं आहेतच ती काय काय गेलेली. आणि आता रिक्स म्हणजे एवढा असं नाही, पण हे दादा सोबत असतो कारण सपोर्टसाठी. आता हा पण दादा जातोय. सो आता आधी त्याची बारी आहे आणि सर्वेस तर बाई वरती गेलेलंच आहे, तर मी पण जाईन. सो मी फोन व्यवस्थित धरून व्यवस्थित जाईन आणि आपल्याला जाऊन वरती महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. तर आता बघा आधी तर जातोयच हळूहळू सावकाश, आणि दादा पण जाणार आहे भाई.
तर वर फिरू, वर भेटू आपण.
हां हां भाईला खरंच खरंच मजा आहे. आणि भाई आधीच चढतोय, स्टॅमिना बघा खतरनाक.
ये.
हो.
हम लोग को लग रहा था कि हम लोग
हमसे बेकार भी कोई है.
बाहेर आहे पण.
बरोबर जाणार मेहनत आहे.
नाही नाही.
सगळं ह्या साईडला पाहिजे. हा हा, त्या त्या गवीत पाहिजे.
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच हो.
मित्रांनो, फायनली आम्ही आता वरती आलो आणि फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढली आणि महाराजांचं दर्शन वगैरे सगळ्यांनी आम्ही केलं. तर आता थोडं थांबले, कारण ती पहिली जी गँग आलेली म्हणजे मुलं वगैरे ते मुली वगैरे ते आता वरती येतात, त्यानंतरला मग आम्ही खाली उतरू. खूप रिक्स आहे त्याच्यामुळे. आणि समोरून एवढं डोंगर बघा खतरनाक, म्हणजे रायगडला आल्यासारखं एकदम वाटतंय. पण रायगड तो रायगड आपला किल्ला आणि असे महाराजांचं किल्ल्यावरतीच याला खूप मस्त वाटतं. अजून खूप गड वगैरे करायचं आम्हाला, कारण इकडे माहिती नव्हतं, नाव वगैरे माहिती होतं पण इकडे कधी आलोच नव्हतो. पण सो इकडं आलो आणि महाराजांचं दर्शन झालं. आणि ही मूर्ती म्हणजे आपले सगळे माऊली आहेत, म्हणजे त्यांची टीम वगैरे त्यांनी बसवली इकडं मूर्ती वगैरे. आणि इकडे मग याच्यासाठी 30 रुपये चार्ज लागते, तुम्हाला मी मगाशी सांगितलं. आणि ट्रॅकिंग वगैरे कशी केली आम्ही ते नक्कीच तुम्हाला बसेल, कारण मला पण एवढी धकधक धकधक करताना खत्तर म्हणजे लय, म्हणजे त्यांनी गावाला नाही ठेवलेली आहे, कारण कोणच नाही असं सोडू शकत म्हणजे बिना रशीचा. सो फुल रिक्षा आणि पावसातून एवढा रिक्षा खतरनाक. तर आता एवढे येते पुढचं आणि समोर डोंगर बघतात कसले खतरनाक. आणि मी जेव्हा मगाशी आवाज दिला होता तेव्हा आला आणि इकडे आवाज जायचंच नाही वगैरे सिटी वगैरे मला तरी पण. सो आता इकडे नंतर मग आम्ही खाली उतरू, मग पुढचं वगैरे तुम्हाला थोडंफार सांगत जाईन. आणि बाकीची माहिती वगैरे असेल तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये बायोमध्ये असेल. आणि आपल्याला असे मित्र वगैरे भेटलेच नवीन, सो आपल्या गावचे एक आणि एक साताराचं वगैरे. सो पूर्ण शेवट पण बघा, तुमचं पण महाराजांचं दर्शन झालं, आमचं पण. तर हा ब्लॉग इथेच एंड नाही होणार, कारण खाली पण जायचं, पुढचं पण तुम्हाला नक्कीच सांगेन प्लॅनिंग वगैरे. तर लास्टपर्यंत शेवटपर्यंत बघत राहा ब्लॉग. तर मित्रांनो, आता सर्वेश आता खाली उतरतोय आणि विमान तर आपल्याला ढगातून दिसणार नाही. तर ह्यांची ती पब्लिक वगैरे आलीच पहिली, मित्रपरिवार ती आपले. आणि तो बघा मानगावचा आपला मित्र भेटलेलाच अजून एक. आणि सर्वेच घ्या उतरलाच खाली बाई, पहिल्यांदाच पहिलाच लावतोय सुरुवात आणि पहिलाच खाली उतरला बस की. आणि दादा तर आहेच. आणि आता जातो आदित्य आणि नंतरला माझी लाचची बारी आहे. सो माझी लाचची व्हिडिओ काढायला कोणच नाही राहणार आहे. सो चला तर.
बोलू ना.
हां,
मोबाईल
मोबाईल कोण सो चला तर एवढं तर जातो आदित्य आणि बाकीची तर भेटू डायरेक्ट खालीच मस्त की.
व्हिडिओ नाही काढायचे आम्हाला.
हा सोडू नको, हा नको सोडू. मित्रांनो, फायनली आता मी खाली उतरायला सुरुवात केली आहे 1 वाजून 5 मिनिटांनी. सो बघूया आता किती वाजते किती नाही. आणि हे बघा अशा पायंड्या आहेत एकदम खतरनाक. हा मागून ह्याचा काय व्हिडिओचा आता काय म्हणजे हेच बोलतोय, मागून मागून काढ.
मागून काय
इथं पुढं लक्षात असं द्यायला पाहिजे, इथलं फक्त वरचा लक्ष गेला म्हणजे गेला पुढं असं आहे. सो आता हळूहळू काढतोय आणि ह्याची पाठची व्हिडिओ ते काढून टाकतो. रिक्स पण आहे तेवढा पावसातूनच. सो बघूया आता. आणि हवा आता सुटली ना बाई, खतरनाक मस्त वाटतंय. चला हे बघा असे असे आता उतरतेत. मित्रांनो, येऊन इथे स्टॉलवर थोडा बसले वगैरे आणि आधी आणि सर्वेस मस्त की झोपलवरती खेळतोय. त्यांना मगाशी भेटला ना वगैरे. सो आधी त्याने तो मित्र अनिश, अनिश नाव आहे त्याच्या भावाचा. आणि आता हा दादा गेलाय आणि दादा आला तो हा जोकलवर होता. आणि हा म्हणजे आपला सर्वेश आता इकडे थोडा बसलोय, काहीतरी खाऊ बघू. आणि फायनल आद्याला आपल्याला भेटलेला आहे. आणि कुत्रा बघा काय करतोय. म्हणजे आम्ही इकडनं वरनं आलो खालना, वरना सॉरी खाली आलो, कारण दमलोय ना खूप, त्याच्यामुळे हे झालंय. सो आता मी बघतोय ही आत्याच्या बसली, आत्याच्या बसली, आत्याच्या लागले, आत्याच्या लागले बाई. सो चला तर बसले बघूया. मित्रांनो, आता मी मस्त की बसलोय झोकावर आणि शेवटीला फायनली भेटल्या सद्गुरू छत्रपती शिवाजी महाराज फोटो आणि सद्गुरू स्मरण करून घ्या पाया पडून. तर मस्त की आता झोकल्यावरती खूप मस्त वाटतंय, सावली वगैरे आहेतच. आणि इकडे बघा हे आता मस्त की वडापाव खातेत, आम्ही मागाशी घेतलेला तो, पण जास्त काय बोलत नाही. आता डायरेक्ट खाली भेटू मस्त की झुमझामध्ये फायनली. आता आम्ही असं जण रिक्षातून जातोय मस्त की. तर काकांची ज्यूस वगैरे प्यायला तीच आम्हाला आता रिक्षातून सोडणार आहे. तो खडखडी खडखडी असा रस्ता जुना. तर डायरेक्ट भेटू Panvel स्टेशनला, मग तिथून डायरेक्ट घरी जाणार आम्ही. तो पूर्ण कंटिन्यू पूर्ण ब्लॉग बघत झाला आहे. नंतर मग पुढचं वगैरे सांगत जाईल थोडी माहिती वगैरे. डायरेक्ट भेटू आता Panvel स्टेशनला. सगळे आमच्या आद्या आणि मित्र वगैरे सगळे आता आम्ही ट्रेनमध्ये आहे बसलोय. Panvel स्टेशन आहे, तो बघायला तर आजूबाजूला Panvel आहे स्टेशन. सो आता आम्हाला ट्रेन भेटली 3:36ची, कारण आज आहे तर मित्रांनो आज आहे मेगा ब्लॉक, त्याच्यामुळे ट्रेन होती म्हणून आम्हाला डायरेक्ट ठाणा ट्रेन भेटली. तो बरा झाला. पण सर्वेस हा म्हणतोय जाईन डायरेक्ट गोरेगावला. सो बघूया नंतर मग आता पुढचा काय ते डायरेक्ट आता घरी जातो मस्त की फ्रेश वगैरे होतो. बाकीचं काय ते नंतर घरी गेल्यावरती सांगतो वगैरे लास्टपर्यंत. तर मित्रांनो फायनली पोचलो मस्त की घरी. किती 6:30 वाजता पोचलो मस्त की, कारण खूप दमलो वगैरे आणि मी आलो आणि झोपलो होतो वगैरे, कारण आलो आणि 6, 7:30ला झोपलो होतो, डायरेक्ट 8:30ला उठलो. आता मस्त की जेवलो वगैरे. आता वाजलेत 9 मित्रांनो.
आता मस्त की परत थोडा आता आराम करतो, कारण उद्या जाणार आहे परत. आता जातो डायरेक्ट उद्या गावी जाणार आहे, कारण सुट्टी संपली, कारण उद्याचा दिवस आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे तर उद्या बघू, ब्लॉग बनवलं तर बनवीन किंवा मिनी ब्लॉग वगैरे बनवीन. सो हा ब्लॉग तुम्ही नक्कीच संपूर्ण बघितलं सर, खूप खूप धन्यवाद सर्वांचा लास्टपर्यंत बघितल्याबद्दल. आणि महाराजांचं पण दर्शन झालं आणि खूप तुम्ही पण नक्कीच जाऊन या. आणि असे गड म्हणजे किती आहेत आपले फिरायला, फिरायचे तर आहेतच आणि तुम्हाला मी नक्कीच दाखवीन. सो आपलं झालं प्लॅन मस्तपैकी झालं आणि तुमचं पण दर्शन झालं महाराजांचं पण आणि आमचं पण. पण पावसातून थोडी मला रिक्सच वाटते, कारण मी पण एवढं फर्स्ट टाईम गेलो तर थोडा कच्चा वगैरे एवढं कसा का आणि पाणी वगैरे वर येणार. आणि ते वरती वरती बघितलं तर वरती म्हणजे महाराजांच्या दर्शनाला जाण्यासाठी नक्कीच जा गेलं तर म्हणजे ते एवढं चढायचं असेल ना तर पायऱ्या, कारण ते असं एवढं का महाराजांनी केलेलं म्हणजे शत्रूसाठी लगेच म्हणजे आपण लक्ष वगैरे देण्याचं लगेच ते वरना तेव्हा ते असं म्हणजे एवढं एवढं उंच उंच गड गेलं महाराजांचा. असं जर म्हणजे कुठलाही गड बघा असं एवढं उंच गड, कारण शत्रू कुठून काय दिसलं तर लगेच वरना सिग्नल म्हणजे आपण एक सिग्नल बोलतो ना, तर असे प्रत्येक गडांवरती असे द्यायचे. म्हणजे इकडनं डायरेक्ट पुढच्या म्हणजे कुठला आता म्हणजे रायगडचा गड असेल तर तिकडनं असे म्हणजे सिग्नल द्यायसाठी असं पुढे म्हणजे काय वगैरे असं म्हणजे आहे तर लगेच त्याच्यासाठी तेवढं एवढं उंच आणि वरती जाऊन एवढं भारी वाटलं ना, खूप मस्त आहे की भले भारी फील आलं. तर नक्कीच तुम्ही पण जाऊन या. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, झुमजामध्ये.